Ashadhi Wari सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो वारकरी भाविक येतात. या सोहळ्यासाठी येणाऱ्या प्रत्येक वारकरी भाविकाला आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात तसेच त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी प्रशासनाने नियोजनबद्ध व शिस्तबद्ध तयारी करावी, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. येत्या सतरा जुलै रोजी आषाढी यात्रेचा मुख्य सोहळा साजरा होत आहे. या सोहळ्यासाठी लाखो भाविक पंढरपूरमध्ये दाखल होऊ लागले आहेत. येणाऱ्या वारकरी भाविकांसाठी जिल्हा प्रशासन, मंदिर प्रशासनाकडून देण्यात आलेल्या सोयीसुविधांची व पासष्ट एकर येथे प्रशासनाच्या वतीने वारकरी भाविकांसाठी उभा करण्यात आलेल्या अतिदक्षता विभागातील रुग्णांशी अत्यंत आस्थेवाईकपणे चौकशी करून त्यांच्याशी संवाद साधला. तसेच येथे योग्य प्रकारे आरोग्य सुविधा व उपचार मिळत आहेत का याची माहिती मुख्यमंत्री यांनी जाणून घेतली. त्याचबरोबर मुख्यमंत्री शिंदे यांनी बुलेटवर बसून संपूर्ण pandharpur येथील सुविधांची पाहणी केली. त्याचबरोबर पोलीस प्रशासनालाही भाविकाच्या सुरक्षिततेबाबत योग्य ती दक्षता घ्यावी व वारकऱ्यांना कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी तुम्ही प्रशासनाकडून घेण्यात यावी, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आल्या. Bureau report, Sudarshan Marathi, Pandharpur.